नमस्कार, आपल्या सर्वांचे Gurumauli या आध्यात्मिक चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. पंचांगानुसार प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येतात. वर्षभरात येणाऱ्या प्रत्येक एकादशीचे एक वेगळे वैशिष्ट्य आहे. प्रत्येक महिन्याला एक एकादशी कृष्ण पक्षात तर दुसरी एकादशी शुक्ल पक्षात येते. त्यानुसार वर्षभरात एकूण 24 एकादशी येतात. हिंदू मान्यतेनुसार एकादशी स्थिती ही भगवान विष्णूंना समर्पित असते. महाराष्ट्रातील सगळे लोक या दिवशी भगवान विष्णूंचे अवतार असलेल्या vitthal आची मनोभावे पूजा करतात. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आषाढ एकादशी किंवा Devshayni ekadashi असेही म्हणतात. त्यानुसार या वर्षाची aashadhi Ekadashi बुधवारी 17 जुलै 2024 रोजी आहे. या दिवशी vitthal आचे भक्त लाखोच्या संख्येने श्री क्षेत्र Pandharpur मध्ये vitthal आच्या दर्शनासाठी जातात. आषाढी एकादशी पासून भगवान विष्णू 4 महिने निद्रा करतात. त्यामुळे 4 महिने कोणतेही शुभ कार्य या 4 महिन्यात केले जात नाही. 4 महिन्यांनी Deuthai ekadashi येते. या एकादशीला भगवान विष्णू झोपेतून जागे होतात. Deuthai ekadashi पासून हिंदू धर्मातील शुभ आणि मंगल कार्याला सुरुवात होते. बुधवारी 17 जुलै 2024 रोजी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशीचे व्रत केले जाते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच 18 जुलै 2024 रोजी या व्रताची समाप्ती होते. आषाढी एकादशीला वारी करण्याची परंपरा 800 वर्षाहून अधिक काळापासून सुरू झाली असे सांगितले जाते. धार्मिक मान्यतेनुसार आषाढी एकादशीचा उपवास केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व शेअर करा व ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा व Gurumauli या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजेच या चॅनेलवरील व्हिडिओचे अपडेट्स सर्वप्रथम तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.